त्याचप्रमाणे श्री हरी मंडपे, आपल्याला विनंती करतो की आपण समालोचन कक्षात यायचे. हरी मंडपे. चला पंच, सामन्याला इथून मात्र सुरुवात झालेली पाहायला मिळते. या चेंडूवरती सिंगल धाव आलाय. डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू मात्र ट्रॅव्हल झाला. गोलंदाजी मार्कवरती राहुल सज्ज झालाय. ब्रेक ऑफ ब्रेक पद्धतीची गोलंदाजी आपण राहुल याची पाहतो. इतकी गोलंदाज पाहायला मिळतोय. या चेंडूला देखील समोरच्या दिशेने खेळून काढलं. तिथे मात्र यशच्या माध्यमातून देखील चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चेंडूला अडवलं गेलं, फेकी केली गेली. तोपर्यंत दोन्ही फलंदाजीच्या माध्यमातून दुहेरी धावा पूर्ण करताना पाहायला मिळत आहेत. बघा, आझाद स्पोर्ट्स या संघाचे जे फलंदाज आहेत भाई आणि राकेश, या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून चांगली फलंदाजी आपण पाहतो. जेव्हा पाहिजे तेव्हा मोठे प्रहार आणि दुहेरी तिहेरी धावा हे आपला स्कोरबोर्ड चालवत असतात हे दोन्ही फलंदाज. आणि या चेंडूवरती देखील सक्सेसफुलरित्या दोन धावा पूर्ण करताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र पहिलं षटक आहे. हे पहिल्या षटकाचा समाचार चांगल्या रीतीने घेत आहेत. दुहेरी तिहेरी धावा सज्ज झालाय. आपल्या वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघाकडून पहिल्या षटक आपल्या ओमसाई संघ हा आपल्या लीग स्टेज मधला पहिला सामना खेळतोय. इथून मात्र पाहतोय चेंडूला उचलून दिलाय. चेंडू सरळ ट्रॅव्हल झालाय. आखूड टप्प्याचा चेंडू घेतला, चांगला समाचार. चेंडूला पाठवलंय सीमारेषा. चेंडूला मात्र चौकारात षटकाराच्या दिशेने पाठवलंय. आणि त्यानंतर हा पुढचा चेंडू, हा चेंडू देखील शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू होता आणि या चेंडूवरती देखील डिक्लेअर सेक्शन मध्ये चेंडू मात्र ट्रॅव्हल झालाय. सिंगल धाव याही चेंडूवरती आले. धावसंख्या बारा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील पहिले षटक प्रगतीपथावरती आहे. पहिल्या षटकासारखं असेल. समोर पुन्हा एकदा भाई सज्ज झालाय. भाईसाठी हा पुढचा चेंडू असेल आणि या चेंडूला देखील एक मध्ये खेळून झालाय. हा चेंडू देखील सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झालाय. संपल्या षटकाच्या खेळ षटकाच्या अखेरीस धावसंख्या तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. सहा चेंडूचा संपला खेळ. सहा चेंडूच्या अखेरीस धाव चेंडूच्या अखेरीस धावसंख्या तेरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. तिथून मात्र आपण पाहतोय मागच्या षटकाचा जर विचार करायला गेलं तर भाईच्या माध्यमातून चांगले फटके सजवले होते, परंतु नशिबाने थोडीशी साथ दिली नाही. चेंडू मात्र डिक्लेअर सेक्शन मध्ये ट्रॅव्हल झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा राकेश आता मात्र स्ट्राईक मार्कवरती सज्ज झालाय. पंच पंच या चेंडूवरच्या धावा कळवायच्या आहेत. नो चेंडू नाहीये ना. हा चेंडू मात्र निर्धाव चेंडू आलाय. दर्पण याचं दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. या चेंडूला देखील सुरेखरित्या हा चेंडू देखील चकवा चेंडू पाहायला मिळतोय. फलंदाजाला पूर्णपणे जखडून ठेवलंय. आता मात्र राकेश स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज असेल. इथून मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा त्रिफलाची झालाय फलंदाज सुरेखरित्या हे षटक मात्र आता त्याला पाहायला मिळतोय. ऑफ लेफ्ट पद्धतीचा चेंडू मात्र टाकला गेला होता. फलंदाजाला काही साधा कळलेला चेंडू दोन चेंडूंमध्ये मात्र बीट झाला आणि तिसऱ्या चेंडूमध्ये मात्र त्यानंतर पुढचा चेंडू असेल समोरच्या दिशेने आला होता कार्पेट मध्ये फटका सजवला गेलाय. दोन धावा तर पूर्ण झाले. सुरेखरित्या दोन धावा या चेंडूवरती देखील पाहायला मिळत आहे. फलंदाज फक्त आणि फक्त दुहेरी धावा या चेंडूवरती काढण्यात यशस्वी झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा दर्पण गोलंदाजी मार्फत सज्ज झालाय. हा चेंडू देखील लेग मध्ये हलकासाच कट केला गेलाय. चेंडू मात्र डिक्लेअर सेक्शन मध्ये एकेरी धावासाठी जातोय. चांगलं षटक हातात आता मात्र पाहायला मिळतोय. राकेश सारखे एक मोठा फलंदाज होता, त्याला मात्र तंबूत पाठवण्यात यशस्वी झाला आणि त्यानंतरचा हा चेंडूवरती देखील फलंदाजाला फक्त आणि फक्त जखडून ठेवण्याचं काम मात्र होताना पाहायला मिळतंय. त्यानंतर पुन्हा एकदा दर्पण सज्ज झालाय. दर्पण याचा पुढचा चेंडू या चेंडूला देखील टॅप केलं गेलंय. समोरच्या दिशेने चेंडूला खेळून काढलंय. एकेरी धाव पूर्ण झाले. संपलाय षटकांचा खेळ. दोन षटकाच्या अखेरीस धावसंख्या फक्त आणि फक्त सतरा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. फक्त आणि फक्त तीन धावा या षटकामध्ये खर्च केले आहेत. चार धावा फक्त आणि फक्त या षटकामध्ये खर्च करण्यात यशस्वी झालाय गोलंदाज. या चेंडूला देखील समोरच्या दिशेने खेळून काढले. तेथे मात्र थोडस गचा क्षेत्ररक्षण नक्कीच पाहायला गेलं, परंतु या गचा क्षेत्ररक्षणाच्या मदतीने एकेरी धाव ही पूर्ण झालेली पाहायला मिळते. दोन्ही फलंदाजीच्या माध्यमातून आता मात्र चांगलं रनिंग भेटून विकेट पाहायला मिळते. पुन्हा एकदा भाई आता मात्र फलंदाजी मार्फत सज्ज झालाय. आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडूला पनिश केलाय. या चेंडूला मात्र षटकाराच्या दिशेने ट्रॅव्हल झालेला पाहायला मिळतोय.
दरम्यान या ठिकाणी क्रीडानगरी सन्मान्य श्री जगदीश सिंह.
त्यानंतर पुन्हा एकदा पुढचा चेंडू, या चेंडूला देखील आखूड टप्प्याचा चेंडू आता मात्र पाहायला मिळाला होता. तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण सर्व याच्या माध्यमातून आपण पाहतोय. चेंडू अडवला गेला, फेकी केली गेली. तोपर्यंत तीन धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झालेल्या पाहायला मिळतोय दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. आता मात्र अजून देखील तिसऱ्या षटक प्रगती पथावरती आहे. आपल्या वैयक्तिक कोटीतील दुसरं आणि संघाकडून तिसरे षटक आता मात्र खेळून सज्ज झालेला पाहायला मिळतोय राहुल. आणि या चेंडूवरती देखील तीन धावा पूर्ण झालेल्या पाहायला मिळते. चांगलं रनिंग विकेट स्कोर कार्ड आहे ते मात्र पुढे सरकवताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळते. दुहेरी तिहेरी धावेच्या वाढीचं धाव फलक आहे ते मात्र पुढे सरकवत आहेत. पुन्हा एकदा राहुल सज्ज झाला. आतून टप्प्याचा चेंडू होता, परंतु चांगला समाचार मात्र घेता आला नाही. या चेंडूवरती देखील दुहेरी धाव पूर्ण झाले आणि तदनंतर तिसरी धाव देखील सुरेखरित्या पूर्ण झाले. अजून देखील तिसरं षटक प्रगतीपथावरती आहे. एका चेंडूचा खेळ येणं अजून देखील बाकी असेल. धावसंख्या तिथे मात्र तेहतीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. थोडस महागडे षटक हे राहुल यांचं पाहायला मिळते.
तसंच क्रीडानगरीत श्री रोशनजी बनके हे उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचे. आपली व्यासपीठाकडे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे येऊन आम्हाला उपस्थित करावा अशी विनंती करतो. धन्यवाद. यायचं.
इथून मात्र पहिला चेंडू, दोन चेंडू पंचांच्या माध्यमातून घोषित केला गेलाय खराब चेंडू. या खराब चेंडूवरती देखील दुहेरी धाव आणि फ्री हिट असेल या चेंडूवरती. नक्कीच खराब चेंडू दोन प्लस दोन अशा तीन धावा या चेंडूवरती देखील खात्यामध्ये ऍड होतील, परंतु त्यानंतर या चेंडूवरती फ्री हिट असेल. या फ्री हिटचा कशा प्रकारे समाचार घेतला जाईल? गोलंदाजी मार्फत प्रशांत आहे. समोरच्या दिशेने हा चेंडू देखील खेळून काढलाय. इथून मात्र आपण पाहतोय लेग रिझर्व मध्ये तिथे मात्र शौर्य होता. या शौर्याच्या माध्यमातून देखील या चेंडूला मात्र अडवलं गेलं. या चेंडूवरती तीन धाव मिळतील. या संघाची फर्स्ट इनिंग संपली की आपण यायचंय आणि त्यानंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा लेग रिझर्व मध्ये हा फटका सजवला गेलाय आणि याही चेंडूवरती आपण पाहायला गेलं तर तीन धावा सुरेखरित्या पूर्ण झालेल्या पाहायला मिळते. धावसंख्या आता मात्र ही चव्वेचाळीस आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील शेवटचे षटक प्रगतीपथावरती आहे. राईट आर्म ओव्हर the विकेटचं माध्यम घेऊन भाईसाठी सज्ज झालाय गोलंदाज प्रशांत पाहायला मिळतोय. प्रशांत याचा पुढचा चेंडू असेल, एक मोठा फटका येईल का हे देखील बघण्यासारखं असेल. ब्लॉक पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला आणि तिथून मात्र आपण पाहतोय चांगलं कलेक्शन तिथे मात्र झालं. फलंदाज मात्र धावचीत झाला. या चेंडूवरती एक धाव मिळेल, परंतु दुसरी धाव काढताना मात्र फलंदाज धावचीत झालाय. इथून मात्र आपण पाहतोय धावसंख्या ही पंचेचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील शेवटच्या षटकातील मोजके चेंडूचा खेळ येणं बाकी असेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्ट्राईक मार्कवरती भाई पाहायला मिळतोय. इथून मात्र फुल टॉस पद्धतीचा चेंडू, या चेंडूला फुल टोल केलाय. चेंडू षटकाराच्या दिशेने ट्रॅव्हल समाचार आणि त्यानंतर पुन्हा एकदा सज्ज झालाय भाई स्ट्राईक मार्कवरती पाहायला मिळतोय. ब्लॉकर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला. चेंडू मात्र थोडा वेळासाठी हवेत होता. चेंडू अडवतील, फेकी करतील तोपर्यंत या चेंडूवरती मात्र एक धाव मिळेल आणि फलंदाज मात्र धावचीत झालाय. त्या दिशेने ट्रॅव्हल करण्यात यशस्वी होईल का हे देखील बघण्यासारखं असेल. हा चेंडू पुन्हा एकदा ब्लॉकर पद्धतीचा चेंडू तिथे मात्र काही सुरेख क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. चांगलं कलेक्शन तिथे मात्र झालेलं पाहायला मिळते. या चेंडूला यशस्वीरित्या अडवण्यात यशस्वी झालाय. या चेंडूवरती दोन धावा मिळतील. संपलाय चार षटकाचा खेळ. चार षटकाच्या अखेरीस धावसंख्या चोपन्न या आकड्यावरती जाऊन पोहोचले. चोवीस चेंडू आणि पंचावन्न धावांचे समीकरण असेल. चोवीस चेंडू आणि पंचावन्न.
की काय आम्हाला टेन्शन नाही. त्याची विकेट पडली की आम्ही मॅच जिंकलो.
हम्म.
इथून मात्र लेग रिजन मध्ये हा फटका सजवला गेलाय. या चेंडूवरती देखील आपण पाहतोय पंचाच्या माध्यमातून दोन चेंडू घोषित केलाय. दोन प्लस तीन अशा चार धावा या खात्यामध्ये ऍड झाल्या आहेत. पंच फ्री हिट आहे का या चेंडूवरती? फ्री हिट आहे. या चेंडूवरती देखील लाईन नो असेल. पंचाच्या माध्यमातून घोषित केला गेलाय. दोन प्लस तीन अशा चार धावा या चेंडूवरती देखील सक्सेसफुलरित्या पूर्ण झाल्या. धावसंख्या आता मात्र चार या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील षटकाला मात्र सुरुवात झालेली नाहीये.
तसंच दरम्यानच्या काळात या ठिकाणी श्री राजेशजी केरडवकर, तरुण उत्कर्ष मंडळ गिम्हवणे तरवाडीचे अध्यक्ष हे उपस्थित आहेत. मी नितीन देसाई यांना विनंती करतो, त्यांचं श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. श्री राजेशजी केरडवकर.
चला डीके वॉरियर्स संघ दोन्ही संघाचे कर्णधार.
डीके वॉरियर्स आणि ऋतुराज फायटर दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे प्रमुख पाहुणे श्री जगदीश शिगवण आपणास विनंती आहे, आपण नाणेफेकीसाठी यायचे. जगदीश शिगवण.
आता मात्र पहिले षटक प्रगतीपथावरती आहे. आर्यन गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. प्रशांत आणि सर्वची जोडी आता मात्र मैदानामध्ये सज्ज पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा आर्यन याचा पुढचा चेंडू असेल. या पुढच्या चेंडूवरती देखील आनंद कार्पेटमध्ये हा फटका सजवला गेला. एक धाव पूर्ण झाली, दुसरी धाव देखील पूर्ण झाली आणि मागता मागता तिसरी धाव देखील पूर्ण झालेली पाहायला मिळते. चांगल्या रनिंग बिटवीन देखील दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून देखील पूर्ण होताना पाहायला मिळते. या चेंडूवरती देखील दुहेरी धावा पूर्ण होताना पाहायला मिळतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा आर्यन गोलंदाजी मार्कवरती सज्ज. आर्यन याचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा स्ट्राईक मार्कवरती सर्व पाहायला मिळते. सर्वसाठी या पुढचा चेंडू असेल. या चेंडूला देखील फुलटॉस पद्धतीचा चेंडू नैसर्गिक अडथळ्यांमुळे चेंडू मात्र अस्ताव्यस्त झाला होता. तिथे मात्र चांगलं कलेक्शन तनिष याच्या माध्यमातून देखील आपण पाहतो. या चेंडूवरती तीन धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झालेल्या पाहायला मिळत आहेत. धावसंख्या पुन्हा एकदा चौदा या आकड्यावरती जाऊन पोहोचले. अजून देखील पहिले षटक प्रगतीपथावरती आहे. पहिले षटक थोडस लांबलेलं पाहायला मिळतंय. चौदा धावांचा खर्च केलाय आणि सुरेख चेंडू पाहायला मिळाला. चकवा चेंडू. या चेंडूचा मात्र समाचार घेण्यात अयशस्वी ठरलेला फलंदाज देखील पाहायला मिळतोय. आणि तदनंतर पुन्हा एकदा पाहतोय आर्यन याचा पुढचा चेंडू. पहिले षटक प्रगती पथावरती. पहिल्या षटकातील शेवटच्या चेंडूचा खेळ येणं बाकी असेल. इथून देखील सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. फलंदाज मात्र त्रिफळाचीत झालाय. आता मात्र संपलाय षटकाचा खेळ.
पंचावन्न धावांचं समीकरण होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा भाई गोलंदाजी मार्गवरती सज्ज झाल्या. समोरच्या दिशेने हलवतं कार्पेट पद्धतीचा फटका सजवला गेला आणि इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. दुहेरी धावा तर पूर्ण झाले. आता मात्र पंचांवरती दाद मागण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. पंचांच्या माध्यमातून कुठल्या प्रकारचा निर्णय येईल? फलंदाज बादचा इशारा येतोय. फलंदाज मात्र बाद होऊन आपल्या तंबूत परतलाय. आता मात्र आपण पाहतोय तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता, परंतु फलंदाज मात्र बाद झाला आणि बाद होऊन आपल्या तंबूत परतलेला पाहायला मिळतोय. राईट आर्म ओव्हर the विकेटच्या माध्यम घेऊन सर्वसाठी सज्ज झालाय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू हवेमध्ये होता.
नाईस.
चेंडू खाली क्षेत्ररक्षण घेणं गरजेचं होतं, परंतु जर हा झेल पकडला असता तर मात्र फलंदाज बाद झाला असता. परंतु इथे मात्र आपण पाहतोय चेंडू चौकाराच्या दिशेने ट्रॅव्हल झाला. इथून मात्र चौकार आलाय आणि या चेंडूला चौकाराच्या दिशेने धावसंख्या वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचली. अजून देखील दुसऱ्या षटक प्रगती पथावरती आहे. शौर्य स्ट्राईक मार्गवरती पाहायला मिळते. तिथे ऑफ रिदम मध्ये हलकासाच कट केलं गेलं.
आता तनिष बाद होणार, तनिष आता बाद होणार.
तिथे मात्र थोडस खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं.
आता माझा चान्स बघ.
या चेंडूवरती देखील दुहेरी धाव आले. त्यानंतर आपण पाहतोय पुन्हा एकदा भाई आता मात्र सज्ज झालाय. भाईचं दुसरे षटक थोडस लांबलेलं नक्कीच पाहायला मिळते. अजून देखील काही चेंडूचा खेळ येणं बाकी असेल तर मात्र मोठा प्रहार आलाय. परंतु चेंडू मात्र ट्रॅव्हल होईल का? परंतु नाही, या चेंडू मात्र तिथेच राहिलेला पाहायला मिळतोय.
नाईस.
आणि या चेंडूवरती देखील म्हणजे या चेंडूवरच्या धावा कळवायचे. तीन धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झाल्या. दोन धावा या चेंडूवरती देखील पूर्ण झाल्या.
काय शॉट मारून फायदा?
पंच जरा दोन मिनिटं सामना थांबवायचा. पंच चांगली फलंदाजी, मोठा प्रहार करायचा होता, परंतु आज चेंडूवरचा फटका मात्र फसला गेला होता. त्यानंतर हलवता कार्पेटचा फटका सजवला गेला आणि तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण राकेश यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. अजून देखील दुसऱ्या षटक अजून देखील प्रगतीपथावरती आहे भाई याचं, परंतु या चेंडू या षटकामध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे मोठे फटके पाहायला मिळत नाहीयेत. हलवता कार्पेटमध्ये जे फटके सजवले जात आहेत आणि चेंडूवरती दुहेरी तिहेरी धावा काढून संघाचे धावफलक आहे ते मात्र पुढे सरकवताना नक्कीच फलंदाज देखील पाहायला मिळते.
हा.
मोठा प्रहार करायचा होता, परंतु फलंदाज मात्र बीट झालाय. संपलाय दोन षटकांचा खेळ. दोन षटकाच्या अखेरीस धावसंख्या सव्वीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. संपलाय दोन षटकांचा खेळ. दोन षटकांच्या अखेरीस सव्वीस या धाव. गोलंदाजी मार्गवरती सिद्धांत सज्ज झालाय, तर फलंदाजी मार्गवरती अथर्व असे स्ट्राईक मार्गवरती पाहायला मिळतोय. ऑफ मध्ये या चेंडूला हलकसंच कट केलं, परंतु दोन धावा सक्सेसफुलरित्या पूर्ण झालेला पाहायला मिळत आहे आणि या चेंडूवरती चांगले चेंडू अडवला गेला, फेकी केली गेली तोपर्यंत चेंडूवरती देखील दोन धावा आलेत आणि आता मात्र अकरा चेंडू आणि सत्तावीस धावांचं समीकरण असेल. गोलंदाजी मार्फत पुन्हा एकदा सिद्धांत सज्ज झालाय. सिद्धांत याचा पुढचा चेंडू सामना करेल तो अंतर्व पाहायला मिळते. हा चेंडू मात्र स्क्वेअर चेंडू आहे. चेंडू पडता त्या चेंडूने उसळी मात्र घेतली आणि या चेंडूवरती देखील स्क्वेअर चेंडू एक अवांतर धाव हे खात्यामध्ये ऍड होताना देखील पाहायला मिळते. आणि त्यानंतर पुढचा चेंडू सुरेख चेंडू पाहायला मिळाला. चेंडू फलंदाजाला काही न कळलेला देखील पाहायला मिळतोय आणि या चेंडूवरती देखील निर्धाव चेंडू एक स्क्वेअर चेंडू टाकल्यानंतर कमबॅक पाहायला मिळतोय. त्यानंतर ऑफ मध्ये सुरेख फटका सजवला गेला. या चेंडूवरती देखील सिंगल धाव आले. त्या सिंगल धावेच्या वाढीने धावफलक आहे तो मात्र तीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
प्रेशरला गेले.
अजून देखील आपण पाहतोय तर पंचवीस धावा बनवाव्या लागतील हा सामना जिंकण्यासाठी, परंतु फलंदाजी मार्कवरती पाहतोय तर सर्व सज्ज असेल. एक मोठा प्रहार येणं तितकंच गरजेचं असेल. त्यानंतर हा चेंडू देखील स्क्वेअर चेंडू आहे. थोडस प्रेशर गोलंदाजावरती नक्कीच आलेला पाहायला मिळतंय. त्यानंतर पुन्हा एकदा हा चेंडूवरती मोठा प्रहार करायचा होता, परंतु फलंदाज झालाय, निर्धाव चेंडू आलाय. बघा या गोलंदाजाची खासियत राहिली. एक स्क्वेअर चेंडू टाकल्यानंतर एक निर्धाव पद्धतीचा चेंडू या गोलंदाजाच्या माध्यमातून हाताळला जातो. सुरेख षटक आता त्याला पाहायला मिळते आणि आता मात्र चेंडू रडार मध्ये होता. या चेंडूचा घेतला चांगला सामना या चेंडूला सीमारेषा पार षटकार पाठवलाय. दिशेने सक्सेसफुलरित्या पाठवण्यात यशस्वी झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा सिद्धांत आता मात्र गोलंदाजी मार्फत सज्ज झाला. नाहीतर फोर्थ विकेटच्या विकेटच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू सरळ सीमारेषा पार या चेंडूवरती देखील षटकार आला. सहा चेंडू आणि बारा धावांचं समीकरण असताना गच्चा क्षेत्ररक्षण तिथे मात्र झालंय आणि सक्सेसफुलरित्या तीन धावा पूर्ण झाल्या या चेंडूवरती मात्र आपण पाहतोय. आता मात्र पाच चेंडू आणि नऊ धावांचं समीकरण असेल. इथून मात्र मोठी लढत पाहायला मिळते. चांगला सामना आता मात्र पाहायला मिळतोय. पाच चेंडू आणि नऊ धावांचं समीकरण असेल. एक हाय व्होल्टेज लढत नक्कीच पाहायला मिळेल. एका बाजूला आपण पाहतोय तर आझाद स्पोर्ट्स या संघाचा आयकॉन खेळाडू भाई गणाटी असेल तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तर ओमसाई या संघाचा आयकॉन खेळाडू सर्व आपल्याला पाहायला मिळते. या दोन आयकॉन खेळाडू मधली लढत, कुठला खेळाडू आपल्याला बाजूला सामना झुकवेल हे देखील बघण्यासारखं असेल. तर त्याचा पुढचा चेंडू मध्ये उचलून मारण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत असेल, चेंडू
आई.
आपण पाहतो या चेंडूवरती देखील मोठा फटका घ्यायचा होता, परंतु फलंदाज मात्र बाद झालाय. चार चेंडू आणि नऊ धावा होता. शर्व आपल्या संघाचा आयकॉन खेळाडू होता, त्याला मात्र बाद करण्यात यशस्वी ठरलाय. भाई समोरच्या दिशेने आला होता, फटका इथे मात्र सजवला गेलाय. एक धाव तर पूर्ण झाली, बघता बघता दुहेरी धाव पूर्ण झाली आणि तिसरी धाव देखील पूर्ण झालेली पाहायला मिळते. यशस्वीरित्या चांगल्या रनिंग बिटवीन the wicket आता मात्र पाहायला मिळते. या चेंडूवरती जर चांगलं कलेक्शन झालं असतं परत तर या चेंडूवरती दुहेरी धावा झाल्या असत्या, परंतु आता मात्र तीन चेंडू आणि सहा धावांचे समीकरण असेल. चांगला सामना आता मात्र पाहायला मिळतोय. तीन चेंडू सहा धावांचे समीकरण असताना पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती भाई सज्ज झालाय. स्ट्राईक मार्कवरती पुन्हा एकदा अथर्व पाहायला मिळतोय. अथर्वच्या माध्यमातून कशा प्रकारे समाचार घेतला जाईल हे देखील बघण्यासारखं असेल. भाईचा पुढचा चेंडू, या चेंडूला देखील लेग विकेट मध्ये घेऊन काढलाय. तिथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चेंडू अडवला गेला, फेकी केली गेली. तोपर्यंत या चेंडूला एक धाव तर पूर्ण झाला. पंचाकडे दाद मागितली जाते. फलंदाज मात्र बाद होत पुढे परततोय. इथून देखील आपण आता समीकरणाचा विचार करतो तर दोन चेंडू आणि पाच धाव. तर भाई याचा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवरती भाई सज्ज झाला. Right up over the wicket, strike मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज झाला यश. यश पाहायला मिळतो. यशच्या माध्यमातून अलाव the carpet मध्ये फटका येईल का? इथून मात्र चेंडू हवेत आहे आणि या चेंडू खाली इथून देखील झेल झाला असता तर फलंदाज मात्र बाद झाला असता, परंतु हा झेल मात्र सुटलेला पाहायला मिळतोय. आता फलंदाजावरती गोलंदाजी मार्कवरती भाई काही भन्नाट गोलंदाजी करतोय. अक्षरशः फलंदाजाला जखडून ठेवलंय. हा सामना मात्र कुठला खेळाडू आपल्या संघाच्या बाजूने झुकेल हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु हा पुढच्या चेंडूचा सामना करण्यासाठी दरबार पुन्हा एकदा सज्ज झाला. एक चेंडू दोन धावा. चेंडू मात्र समोरच्या दिशेने आला होता, फटका सजवला गेला. इथून मात्र नैसर्गिक अडथळ्यामुळे हा चेंडू मात्र अस्ताव्यस्त झाला.